नमस्कार, मी प्रवीण चासकर, Ganrang Tractors संगमनेर. आज आपण भेटूया अभिषेक भवर यांना, ज्यांची दुसरी पिढी ट्रॅक्टर व्यवसायामध्ये काम करत आहे. त्यांनी अनेक ट्रॅक्टर वापरलेले आहेत. जाणून घेऊया Johndeere बद्दल.
नमस्कार, मी अभिषेक सुनील भवर. माझे वडील 1991 सालापासून हा ट्रॅक्टरचा व्यवसाय करताय. मी 2014 साली या धंद्यात उतर. माझे पाय पण पुरत नव्हते, तेव्हापासून मी ट्रॅक्टर चालवतो. परत वेळ आली की ट्रॅक्टर घ्यायचा 2024 मध्ये. तर वडील म्हणले नाही, आपल्याला पॉवर ट्रॅकच घ्यायचा. मी बोललो नाही, Johndeere घेऊ. तर वडील काय ऐकायला तयार नाही. पॉवर ट्रॅक घेतला युरो नेक्स्ट 52 HPचा. 52 HPचा ट्रॅक्टर घेऊन पण माझं मन समाधान नाही, मला घ्यायचं तर Johndeere. मग पडला वडिलांच्या मागं लागून लागून मी 2025 ला Johndeere घेतलं. घेऊन घेऊन तर 52 10 घेतला. लोक बोलतात की Johndeereला डिझेल लाग 100% लाग. ताशीचा विचार केला तर महिंद्राला 3 लिटर डिझेल खातो, Johndeere 4 litre diesel खातो. पण 1 एकर रान काढायला Johndeereला 1.5 ते 1.75 तास, 2 तास धरा तुम्ही, आणि महिंद्राला 3 तास लागत आहे. तर ताशीचा विचार केला 3 तरी 9 महिंद्रा, आणि Johndeereला 2 तासात 4 आणि 4 8, 2 तास झाले. 2 तास तर लागतच नाही, पण धरले आपण 8 लिटरला. कोणत्या ट्रॅक्टरला डिझेल जादा लागलं, महिंद्रा का Johndeere? 1 लिटरचा फरक आहे. महिंद्राला 1 लिटर डिझेल जादाच लागलं. आता मी इथं हात ठेवून बस, हे जर लोखंड असत मी हात ठेवून बसलो असतो आणि डिझेलची टाकी इथं दिली असती, डिझेलने उकळ्या फुटल्या असते. आता टेम्परेचर एवढं आहे ना, आता दुपारच्या 2-2:30 वाजले असते. लोक म्हणतात की Johndeere fibre दिला, फक्त मडगाड लोखंडी फायबर देण्यामागं कारण आहे, हे जर फायबर नसतं तर मी आता घरी म्हणजे उन्हात कामच करू शकत नाही. मी ट्रॅक्टर हिट होतो, हिट होण्याचं कारण आहे बाकीचे ट्रॅक्टर लोखंड बोनेट आहे, बरोबर. ते काय करतं, वरून हिट होते, इंजिनची हिट होते, लोखंड जास्त हे तापेल असतं. ह्या ट्रॅक्टर खासियत अशी का ह्यो ट्रॅक्टर तापतच नाही. हिची डिझेलची टाकी पाठीमागे दिली, ही फायबरची टाकी, हिचा गंज चढत नाही, काहीच नाही. पण हिच्यात तरी गंज चढतो, ही गंजत नाही, काही नाही, काही नाही. फुटली तर आपण वेल्डिंग पण होती. पाठीमागं टाकी दिली, डिझेल तेवढं वेटचं काम होतंय. याची बैठक म्हणजे फोर व्हीलर गाडी आदळ आपटणे 2-3 एकर रान काढलं का पाठबीट दुखायची, जाम व्हायची. याच्यावर किती काढलं तर काटाळा विषयच नाही. ब्रेक म्हणजे बुस्टर ब्रेक आणि ब्रेक. हा ट्रॅक्टर हाय फर्स्टला लय मस्त चालतो. बाकीच्या ट्रॅक्टरला कडक राहिलं की लव टाकावं लागतो, Johndeereला पण लव टाकावं लागतो, पण कधी लयच हार्ड जमीन आली, लय म्हणजे खूपच हार्ड, त्या टायमाला कुठलाही ट्रॅक्टर घ्या त्याला लव गिअर टाकावं लागतो. Johndeereला लव गिअरची गरज पडत नाही. जिथं बाकीचे ट्रॅक्टरवाले निघून गेले त्या वावरातून, त्या वावरवाल्याचा मला कॉल आला की एवढं रान तुम्ही काढा, तुम्ही या Johndeereने ते रान काढले.
जे नवीन ट्रॅक्टर घेणार आहे त्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
आम्ही 4-5 शोरूमला गेलो, जो तो वेगवेगळ्या कंपन्यांना नावच ठेवायचं काम करत होता. त्यामुळे आम्ही ग्राउंड लेवलला म्हणजे शेतामध्ये मित्रांचे, पाहुण्यांचे त्यांचे ट्रॅक्टर पाहिले की 5210 हा ट्रॅक्टर सर्वोत्तम आहे, त्यामुळे आम्ही तो घेतला.
माहिती आवडली असल्यास आमच्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.